जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत चेन्नई येथील कांद्याचे बाजारभाव 28 मार्च 2019चे. तरी सदरचे कांद्याचे बाजारभाव हे प्रति 50 किलो याप्रमाणे आहेत. पाहूयात चेन्नई येथील कांद्याचे बाजारभाव 28 मार्च 2019चे. एकूण आवक मार्केटमध्ये 60 ट्रकची झाली. त्याला बाजारभाव गोलट्याला 200 ते 250, गोलटे 250 ते 350, मीडियम 450 ते 500, मोकल साईज 500 ते 550, मोठी साईज 500 ते 550 याप्रमाणे विक्री गेली. एकंदर विक्री ही स्लो आहे. MP मधील कांद्याला बाजारभाव 200 ते 400 याप्रमाणे राहिले. तरी हे बाजारभाव प्रति 50 किलो याप्रमाणे होते. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.